तीस टन काजूगर जळून खाक, तीन कोटीचं नुकसान. खानापूर येथील रूमेवडी नाक्याजवळ काजू फॅक्टरीला लागली आग. आग लागून काजू कारखान्याचं मोठं नुकसान. खानापूर शहराला लागून असलेल्या रुमेवडी नाक्याजवळील काजू कारखान्याला सोमवारी रात्री अडीच वाजता शॉर्ट सर्किटने आग लागून सुमारे तीन कोटीचे काजूगर जळून खाक झाल्याची घटना घडली आहे. अग्निशामक दलाच्या जवानांनी आग आटोक्यात आणल्यामुळे मोठा अनर्थ टळला. काजू कारखान्याचे मालक सुरेश शिवणगीकर यांनी तीन कोटीचं नुकसान झाल्याची माहिती दिली. याबाबत खानापूर पोलीस स्थानकात गुन्हा नोंद झाला आहे. मंगळवारी सकाळी पोलीस निरीक्षक सुदर्शन पट्टणकुडी, उपनिरीक्षक एम बी बिरादार, हेस्कॉमचे अधिकारी नांगनूर, तहसीलदार प्रकाश गायकवाड तसेच तलाठी, अग्निशामक दलाचे अधिकारी यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली.